गोष्ट आषाढी एकादशीची एकदा धर्मराज युधिष्ठर म्हणाले की केशव आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे हे व्रत करण्याची पद्धत काय आहे त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले हे युधिष्ठर ब्रह्मदेवांनी जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी तुला सांगतो भगवान श्रीकृष्ण म्हणाले एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली होती तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले सत्ययुगात मानधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते पण भविष्यात काय होणार असते हे कुणालाही ठाऊक नसते तसेच राज्यात दुष्काळ पडेल हे राजाला माहीत नव्हते एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग तीन वर्षे पाऊस पडला नाही या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले त्यावेळी राजा विचार करू लागला मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहे या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली राजाची समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले हे राजा ब्राह्मणाशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही तरी देखील तुमच्या राज्यात शुद्ध तपश्चर्या करत आहे त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा तेव्हा ऋषीमुनी म्हणाले राजा इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक एका महर्षी अंगिरा म्हणाले आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनामा एकादशीचे व्रत पाळले व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवाईसोबत धनधान्याने भरले त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे तसेच ही कथा वाचल्याने सर्व पापे नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा